हडपसरपासून सासवडच्या दिशेने जाताना जो दिवे घाट लागतो त्या दिवे घाटाच्या बरोबर पायथ्याशी मस्तानी तलाव आहे, जो की जवळपास तीनशे वर्षापूर्वी बाजीराव पेशव्यांनी त्यांच्या दुसऱ्या पत्नी मस्तानी हिच्यासाठी बांधला होता अशी माहिती मिळते. तर तोच मस्तानी तलाव आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दिवे घाटाची माहिती अशी की जे वडकी नावाचे गाव आहे त्या गावापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर हा तलाव आहे. आणि सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी ती म्हणजे जो मस्तानी तलाव आहे तटबंदीच्या बाजूलाच एक भुयारी मार्ग आहे, जो की पुण्याच्या शनिवारवाड्यामध्ये निघतो. तो भुयारी मार्ग देखील आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पुणे सासवड रस्त्यावरील दिवे घाटाच्या पायथ्याशी असलेल्या वडकी गावातून मस्तानी तलावाकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे. दिवे घाटाच्या पायथ्याशी असलेल्या या प्रसिद्ध तलावाला छत्रसाल राजाची कन्या आणि बाजीराव पेशव्यांची दुसरी पत्नी मस्तानीचे नाव देण्यात आले आहे. भारत इतिहास संशोधन मंडळामध्ये सुमारे अडीचशे वर्षापूर्वीच्या नोंदीचा एक कागद उपलब्ध आहे. त्यानुसार मौजे वडकी येथील घाटाखालील तळे आणि बाग बाजीराव बल्लाळ प्रधान यांनी बांधल्याचे उल्लेख आढळतात. यावरून बाजीरावसोबत मस्तानी देखील त्या ठिकाणी येत असल्याने या तलावाला मस्तानी तलाव असे नाव पडले असावे. मस्तानी तलावाच्या तटबंदीमध्येच एक लहान मंदिर असून या ठिकाणी जाण्यासाठी तटबंदीच्या आतूनच असा पायरी मार्ग आहे.
या तलावाची बांधणी जवळपास तीनशे वर्षापूर्वी करण्यात आली आहे. तलावाच्या तटबंदीजवळ श्री गणेशाची एक प्राचीन मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी असलेले सर्वात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे तलावाच्या तटबंदीतून तयार केलेला हा भुयारी मार्ग. हा भुयारी मार्ग थेट शनिवार वाड्यात जातो असे बोलले जाते. एकोणचाळीस पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर उजव्या बाजूला असलेल्या चौकोनी भुयारातून पूर्वी शनिवारवाड्यात जाता येत होते, पण सध्या यामध्ये पाणी साठलेले असून गेल्या कित्येक वर्षापासून हे भुयार बंद असल्याने आतमध्ये जाणे धोकादायक आहे. तटबंदीवरून खाली पाणी पाहण्यास जाण्यासाठी तटबंदीच्या आतमध्ये काही पायरी मार्ग देखील खोदलेले आहेत. तिथून आपण पाणी पाहण्यास खाली जाऊ शकतो. आणि शेजारीच श्री गणेशाचे मंदिर आहे, जे की माधवराव पेशव्यांनी बांधले होते असे उल्लेख इतिहासात सापडतात.
मस्तानी तलावाच्या थोडेसे बाजूला काही पायऱ्या खाली उतरून गेल्यानंतर भगवान शंकरांचे मंदिर देखील आपल्याला पाहायला मिळते. हे एक प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर मस्तानीश्वर मंदिर या नावाने प्रसिद्ध आहे. मंदिरात एक शिवपिंड असून वडकी आणि आजूबाजूच्या परिसरातील स्थानिक लोक दररोज या मंदिरात भेट देत असतात. मंदिराच्या शेजारीच एक विहीर आहे. पावसाळ्यामध्ये दिवे घाटातून येणारे पाणी याच ठिकाणी वाहत येऊन येथूनच मस्तानी तलावाच्या कक्षेत साठवले जाते. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.